नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीमध्ये कवटाची आमटी दाखवणार आहे, म्हणजेच अंड्याची आमटी बनवून दाखवणार आहे. तर ही आमटी मी 20 माणसांसाठी बनवणार आहे. तर ही आमटी कशी बनवली त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आता मी ही 3 डझन अंडी घेतलेली आहे. आता ह्याला मी बॉईल करून घेणार आहे. तर पाणी आधीच मी ठेवलेलं आहे. अंडी जरा एकदा पाण्याने धुवून घेतलेली स्वच्छ आणि मग आपण ही उकडायला ठेवायची आहे. तर ही सगळी अंडी मी ह्याच्यामध्ये टोपामध्ये घालून घेते आणि ह्याच्यामध्ये वरून थोडंसं मीठ घालायचं 1 चमच्याभर आणि आपण चांगलं उकडून घ्यायचं आहे. तर त्याचं वाटण करून घेऊया. आता वाटणासाठी मी घेतलेलं आहे ओलं खोबरं आणि सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर ओलं खोबरं हे 2 अख्खे नारळ घेतले होते, ते फोडून घेतले आणि सुकं खोबरंसुद्धा 2 घेतले, ते सुद्धा मी 2 असे काप करून घेतले, 2-2. तर आता ओलं खोबरं काही एवढं लागणार नाही, पण सुकं खोबरं मी पूर्ण वापरणार आहे. तर मी खोबरं लागेल तसं वापरणार आहे. तर मी आता हा ओलं खोबरं जे होतं ना ते छोटे होते वाट्या, त्याच्यामुळे एवढंच खोबरं निघाले आणि सुकं खोबऱ्याचे असे तुकडे करून घेतले. तर किसनीवर किसण्यापेक्षा हे सोपी पद्धत तुम्हाला मी दाखवते. तर असे तुकडे करायचे आणि मिक्सरला भरडून घ्यायचे, म्हणजे चांगलं असं फटकन होतं. आता खोबरं मी चांगलं भरडून घेतलेलं आहे बघा मिक्सरला. तर हे झटपट असं होऊन जातं, फुकटचं किसनीवर किसेपर्यंत एवढा वेळ घालवत बसायचा नाही. आता हे झालेलं आहे. आता दुसरी पेस्ट मी तुम्हाला दाखवते काय करायची. तर टोमॅटो घेतले आणि कोथिंबीर घेतलेली. तर मी 4 टोमॅटो घेतले आणि कोथिंबीर घेतले. हे आता मिक्सरला पेस्ट करून घ्यायची. आणि कांदे घेतले तर उभे चिरून घेतले. तर 7-8 कांदे घेतले, तर छोटे आकाराचे होते, मोठे असले 4-5 घेतले तरी चालते आणि उभे चिरून घ्यायचे. आता कांदा खोबरं हे भाजायचं आहे आपल्याला. तर ही बघा पेस्टसुद्धा तयार आहे टोमॅटोची. तर आता अंडी पण उकडलेली, तो अंडी थंड करून घ्यायचं, पाणी सगळं गाळून घ्यायचं आहे आणि अंड्याचं कवचं काढून घ्यायचं आहे. तर आता हे मी कांदा आणि खोबरं भाजून घेणार आहे. तर गॅसवर मी कढई ठेवलेली, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातले आणि हे कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर हा कांदा आता व्यवस्थित परतून झालेला आहे. आता आपण याच्यात घालायचं सुकं खोबरं. तर सुकं खोबरं मी जेवढं घेतलं आहे तेवढं मी सगळं घालणार आहे, कारण सुकं खोबऱ्याने टेस्ट खूप छान येते कवटाच्या आमटीला. तर आता मी ते घालून सगळं व्यवस्थित परतून घेणार आहे. तर आता हा खोबरा मी व्यवस्थित अर्धा परतून घेतलेला. आता याच्यामध्ये ना आपल्याला मालवणी मसाला घालायचा. तर मी 3-4 चमचे मालवणी मसाला घातलेला. आपल्याला नंतरही फोडणीतही घालायचा आहे, पण असं वाटणामध्ये घातल्याने पण टेस्ट खूप छान लागते. आणि हे चांगलं व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ह्याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा घालू शकता, पण मी मगाशीच टोमॅटो आणि कोथिंबीरची पेस्ट तयार केलेली आहे, थोडीशी हळद घातलेली आहे आणि हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे मिक्सरला लावून ह्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर खोबरं झालेलं भाजून आता हे आपण आता ओलं खोबरंसुद्धा तसंच भाजायचं आहे. तर ओलं खोबरं हे वेगळं भाजायचं आहे, कारण खोबरं ना मी लागेल तसं वापरणार आहे. तर मग सुकं खोबरं मी सगळं वापरणार आहे म्हणून त्याच्यात मसाला पूर्ण घातलेला आहे. आणि ओलं खोबरं मला एवढं लागणार नाही आहे, लागलं तर लागू शकतं, नाही लागलं तर मी थोडं ह्याच्यातलं वाटण काढून ठेवणार आहे, जास्त मी वापरणार नाही. तर चांगले दोन्ही खोबरं भाजून घेतलेले आहे. आता याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर बघ, तर आता कांदा खोबरं आणि थंड करून घ्यायचं आहे आणि ह्याचं दोघांचं मी वाटण तयार करून घेते.
तर आता हे बघा, हे आहे सुकं खोबऱ्याचं वाटण आणि हे आहे ओलं खोबऱ्याचं वाटण. तर ओलं खोबऱ्याचं वाटण मी वेगळं ठेवलेलं आहे आणि सुकं खोबऱ्याचं वाटण हे वेगळं ठेवलेलं आहे. आता मी गॅसवर मोठा असा टोप ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे वाटीवर असं. आता याच्यामध्ये आता 4-5 असे मी कांदा घातलेला आहे बारीक चिरून. आता हे चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी तेजपत्तासुद्धा घालणार आहे. तर मी तेजपत्ता 3-4 असे तेजपत्ते घालते, म्हणजे चांगली अशी टेस्ट येते त्याची. आता हे घालून घेतलं आणि व्यवस्थित आपल्याला हा कांदा गोल्डन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. आता कांदा परतून घेतलेला आहे. आता आपण याच्यात घालायचे आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट. तर मी आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट तयारच करून ठेवते. तर ही मी 4 चमचे घातलेले आहे. आता ही आपल्याला या तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे, म्हणजे ज्याचा कच्चापणा असतो तो सगळा निघून जायला पाहिजे. आता हे सगळं झालेलं मी परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये काही मसाले घालायचे. तर मी हे घातलेलं आहे काश्मीरी मिरची पावडर, तर 2 चमचे घातलेले आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये मालवणी मसाला पण घालायचा आहे. मालवणी मसाला मी मगाशी वाटणामध्ये पण घातलेला आहे, तरीसुद्धा मी याच्यात थोडा अजून वापरणार आहे, कारण जास्त माणसांचं करायचं आहे. तर मी 2-3 चमचे परत घातलेला आहे याच्यामध्ये मसाला आणि हा आपल्याला परतून घ्यायचा. आता आपण याच्यात घालायचे टोमॅटो आणि कोथिंबीरची पेस्ट घालायची आहे. तर तुम्ही पाहिजे तर टोमॅटो कोथिंबीरमध्ये तुम्ही आलं लसूण वाटलं असतं, म्हणजे घेतलं असतं तरी चाललं असतं, पण आलं लसूणची पेस्ट मी वेगळी काय तयारच करते, त्याच्यामुळे मी वेगवेगळं घातलेलं आहे. आता याच्यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ आणि हे चांगलं ना आपल्याला टोमॅटोची पेस्ट व्यवस्थित परतून घ्यायची. आता परतून झालेली आपण त्याच्यामध्ये घालायचं आहे खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. तर हे वाटण जरा सुकं खोबऱ्याचं मी आधी घातलं आहे, तो थोडंसं आधी परतून घ्यायचं आहे आणि मग नंतर आपण थोडंसं ओलं खोबरं पण घालायचं आहे. तर आता मी हे व्यवस्थित परतून घेते. तर आता हे खोबरं मी व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यात घालायचं बघा, आता ह्याच्यात थोडंसं ओलं खोबरं मी घातलेलं आहे, अर्धं ठेवून दिलेलं आहे, पूर्ण वापरलेलं नाही. तर आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं. तर जरा जरा हे खोबरं आता छिंतडे उडत आहेत, त्याच्यामुळे मी ह्याच्यावर झाकण लावून 2 मिनटं बारीक गॅसवर वाफ काढून घेणार आहे. म्हणजे वाफ म्हणजे हे चांगलं वाटण थोडंसं जरा भाजलं पाहिजे थोडंसं, तर मध्ये मध्ये ढवळत राहायचं आहे, नाहीतर ते वाटण लागू शकतात. आता मी 2 मिनिटांनी बघितलं तर मस्त असं हे झालेलं आहे वाटण. आणि आता आपण ह्याच्यात घालायचं आहे पाणी. तर पाणी आपल्याला किती लागेल ना त्या हिशोबाने आपण घालायचं. तर आता मी पाणी घालून घेते. आता मला जेवढं पाहिजे तेवढं मी पाणी घातलेलं आहे, जास्तही पातळ रसा रसा करू नका. असं व्यवस्थित आपल्याला जर असं दाटसर म्हणजे जास्तही पातळ नको आणि जास्तही घट्ट नको, असं मीडियम करायचं आहे. आता याच्यामध्ये थोडासा मसाला घालते, जरा मला कमी लागलं तिखट. आणि हा आहे मी एव्हरेस्टचा चिकन मसाला घातला आहे, म्हणजे चांगली असं मटणासारखी टेस्ट पण लागते. तर एक पूर्ण पॅकेट घातलं आहे मी आणि मीठसुद्धा कमी लागलं म्हणून मीठही घातलेलं आहे. आता हे सगळं ढवळून घ्यायचं आहे आणि आपल्याला याला चांगली उकळी द्यायची आहे. तर आता हे चांगलं व्यवस्थित मी ढवळून घेते, झाकण ठेवायचं आहे आणि चांगल्याला उकळी येऊन द्यायची आहे, म्हणजे चांगलं ना सगळे मसाले वगैरे व्यवस्थित लागले पाहिजे.
तर मी 5 मिनटं वाफ काढून घेते आणि चांगली अशी उकळी आली की आपण ह्याच्यामध्ये अशी बघा एकदा ढवळून दाखवते तुम्हाला आमटी. आता ही आमटी ढवळून घ्यायची आहे आणि आपण ह्याच्यात घालायचे तर अंडी फोडून घालायचे. तर मी 2 अंडी घालणार आहे, त्याच्याने मस्त अशी अंड्याला ना अंड्याच्या आमटीला टेस्ट येते खूप छान. तर 2च अंडी घालायची, जास्त नाही घालायची कारण उकडवलेली अंडी पण आहेत आपल्याकडे, तर ती घालायची. तर मस्त असं दाटसरपणा पण येतो आणि अंडी आमटीला टेस्ट खूप छान येते. आता मी अंडी उकडवलेली पण घालून घेते सगळ्या. तर हे चांगले त्याची वरची जी कवच असते काढून घेतलेले आहेत आधीच, आणि आता हे सगळे घालून घेते आणि आपण आता याला उकळी द्यायची चांगली. तर बघा आता हे सगळी मी अंडी घालून घेतलेले आहेत. आता याला 5 मिनटं चांगली ना बॉईल होऊन द्यायचं चांगलं. आता फास्ट गॅस केलेला आहे मी आणि चांगले आता उकळून द्यायचे. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. चव बघायची, मीठ जर कमी असेल तर घालू शकता, पण मला चव बरोबर वाटली म्हणून मी मीठ काही वापरलेलं नाही. वरून कोथिंबीर घातलेले तयार आहे झटपट अशी कवटाची आमटी किंवा अंड्याची आमटी तयार आहे. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर खायला अप्रतिम आहे. तर नक्की एकदा ट्राय करा. आणि जर ही तुम्हाला कवटाची आमटी आवडली असेल तर Malavni Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि कवटाची आमटी आवडली असेल तर कमेंट करायला पण विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा आणि चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.